थंडीत आंघोळीनंतर त्वचेची अशी घ्या काळजी, चेहऱ्यावर येईल भरपूर तेज. तुकतुकीत त्वचेसाठी खास उपाय. चला तर मग जाणून घेऊया. खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला विसरतात. तुम्ही त्यातले नका बनू. लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि परिवारात सामील व्हा. हिवाळ्याचे दिवस सुरू झाले की थंडीचा पहिला परिणाम आपल्या त्वचेवर दिसायला लागतो. सकाळी गरम पाण्याने आंघोळ केली की शरीराला रिलॅक्स वाटते, पण यामुळे आपल्या त्वचेतील नैसर्गिक ओलावा निघून जातो. हिवाळ्यात आंघोळीनंतर त्वचेची काळजी घेणं फार महत्त्वाचं असतं. गरम पाणी, साबणाचा जास्त वापर, टॉवेलने चेहरा घासणं या छोट्या सवयी त्वचेचं मोठं नुकसान करतात. त्वचेवर नैसर्गिक चमक येण्यासाठी महागडे प्रॉडक्ट्स वापरण्याची गरज नाही, पण योग्य वेळी योग्य पद्धतीने त्वचेची काळजी घेतली तर चेहरा ग्लो होण्यास मदत होईल. सकाळी सर्वात आधी चेहरा स्वच्छ करणे महत्त्वाचे आहे. यामुळे चेहऱ्यावर साठलेली घाण निघून जाते आणि त्वचा ताजी व मॉइश्चराईज होते. हिवाळ्यात हायड्रेटिंग फेसवॉश वापरल्यास कोरडेपणा कमी होतो आणि त्वचेतील ओलावा टिकून राहतो. चेहरा धुतल्यानंतर गुलाब पाणी लावल्यास त्वचा मऊ, तजेलदार आणि चमकदार दिसते. हिवाळ्यात चेहरा चमकदार ठेवायचा असेल तर दररोज व्हायटमिन सी सीरम लावा. यामुळे काळे डाग कमी होतात आणि त्वचेवर नैसर्गिक चमक येते. यानंतर आपण चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावू शकता. यामुळे कोरडेपणा टाळता येईल. तसेच आपण चेहऱ्यावर ताजा कोरफडीचा गर देखील वापरू शकतो. अनेक जण उन्हाळ्यात उन्हापासून त्वचेत संरक्षण करण्यासाठी सनस्क्रीन वापरतात, पण याचा वापर आपण तिन्ही ऋतूमध्ये करायला हवा. हिवाळ्यातही घराबाहेर पडण्यापूर्वी सनस्क्रीन लावा. यामुळे टॅनिंग आणि त्वचेचे नुकसान टाळता येते. आपण SPF 30 ते 50 असलेले सनस्क्रीन खरेदी करू शकता. हिवाळ्यात आपण भरपूर पाणी प्यायला हवे, ज्यामुळे डिहायड्रेशनची समस्या कमी होऊ शकते. थंडीच्या दिवसात नियमितपणे पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होईल. तर मैत्रिणींनो, थंडीत आंघोळीनंतर फक्त या छोट्या सवयी अंगीकारल्या तर तुमची त्वचा कोरडी नाही तर नेहमी तजेलदार, मऊ आणि तेजस्वी राहील. लक्षात ठेवा, महागडे प्रॉडक्ट्स नाही तर योग्य वेळेला योग्य काळजी हीच सुंदर त्वचेची खरी गुरुकिल्ली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. अशाच सोप्या आणि घरगुती हेल्थ व ब्युटी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच खास टिप्ससह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि त्वचेला द्या नैसर्गिक ग्लो. धन्यवाद.